नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी, सरकारने या योजनेचे नियम बदलले, जाणून घ्या अपडेट, याबद्दल सविस्तर माहिती पाहूयात. त्याचबरोबर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा व अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यामध्ये मित्रांनो, आज आपण सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची माहिती घेऊन आलो आहोत. तुम्ही केंद्रीय कर्मचारी असाल तर केंद्र सरकारच्या आरोग्य योजनेचे नवीन नियम तुमच्यासाठी खूप उपयुक्त ठरू शकतात. केंद्रीय आरोग्य मंत्रालयाने अलीकडेच C G H S कार्डधारकांसाठी ऑफिस मेमोरँडमद्वारे नवीन मार्गदर्शक तत्त्वे जारी केली आहेत, ज्यामुळे आरोग्य सेवांचा प्रवेश आणखी सुलभ होईल. हे पाऊल लाखो सरकारी कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबियांसाठी मोठा दिलासा देणारे ठरू शकते. काय आहे सुधारित नियम? नवीन नियमांनुसार C G H S कार्डधारकांना यापुढे आपत्कालीन परिस्थितीत उपचारासाठी रेफरलची आवश्यकता भासणार नाही. याचा अर्थ आपत्कालीन परिस्थिती उद्भवल्यास तुम्ही त्वरित कॅशलेस उपचार घेऊ शकता. या व्यतिरिक्त C G H S लाभार्थी देशातील प्रमुख सरकारी रुग्णालये जसे की All India Institute of Medical Sciences आणि टाटा मेमोरियल येथे कॅशलेस सेवांचा लाभ घेऊ शकतात. तसेच सामान्य परिस्थितीत C G H S wellness सेंटरकडून मिळालेला एकल रेफरल तीन महिन्यांसाठी वैध राहील. या कालावधीत लाभार्थ्यांना तीन तज्ज्ञांचा सल्ला घेण्याची आणि जास्तीत जास्त सहा वेळा सल्ला घेण्याची परवानगी असेल. पूर्वी लाभार्थ्यांना प्रत्येक वेळी नवीन रेफरल आवश्यक होते, परंतु आता ही प्रक्रिया सुलभ झाली आहे. रेफरल कधी आवश्यक आहे? तथापि तीन हजार रुपयांपेक्षा जास्त किमतीच्या विशेष चाचण्यांसाठी रेफरल आवश्यक असेल. याशिवाय कोणत्याही प्रक्रियेसाठी हॉस्पिटलायझेशन आवश्यक असल्यास त्यासाठी देखील पूर्वपरवानगी घ्यावी लागेल. परंतु किरकोळ प्रक्रिया आणि नियमित तपासणीसाठी तीन महिन्यांच्या संदर्भ कालावधीत कोणत्याही अतिरिक्त मंजुरीची आवश्यकता नाही. वयोमर्यादेत बदल. सरकारने या सेवांमध्ये प्रवेश करण्यासाठी पात्रतेची वयोमर्यादा सत्तर वर्षांपर्यंत कमी केली आहे, जी पूर्वी पंच्याहत्तर वर्ष होती. या बदलामुळे अधिक लाभार्थ्यांना फायदा होण्याची शक्यता आहे आणि ते पूर्वीपेक्षा अधिक सहजतेने आरोग्य सेवांमध्ये प्रवेश करू शकतील. C G H S म्हणजे काय? C G H S ही आरोग्य विमा योजना आहे, जी केंद्र सरकारी कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबियांना आरोग्य सेवा पुरवते. या अंतर्गत लाभार्थी देशातील कोणत्याही पॅनेलमधील हॉस्पिटल किंवा दवाखान्यात कॅशलेस उपचार घेऊ शकतात. तर मित्रांनो, हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेचच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.